त्यांचं नाव अशोक पांडुरंग पाटील, सय्यद शरद देव, फिरोज इनामदार आणि काकासो चव्हाण. गेले दोन ते तीन वर्षामध्ये सातत्याने आंदोलन करण्यामुळं सभासदची दिशाभूल होत्या. एवढी मोठी उंच भरारी घेतलेल्या संस्थेनं आणि अशी काय लोक बदनामी करत असेल तर त्यांचं सभासद रद्द व्हावं एवढी मी म्हणतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार.
मी
मी बाबासाहेब दत्तात्रय किरपेकर, पुणे. आत्ता माझे स मित्र श्री शिंगण यांनी या जो विषय मांडलेला आहे, वास्तविक आपण गेले एक तास ते दीड तास आपल्या बँकेची काय प्रगती आहे आणि आपण काय कशी घोडदौड करतोय ते आपल्या चेअरमन साहेबांनी सगळ्यांना सांगितलेलं आहे. आणि यात जर कोण खोडसाळपणा जर करीत असेल खोडसाळपणा तो अतिशय निषिद्ध आहे. याबद्दल मी निषेध व्यक्त करतो आणि सभासद नात्याने मी त्याला जे सभासद रद्द करण्याचं जे सांगितलेलं आहे त्याला मी माझं पूर्ण अनुमोदन देतो. आणि यापुढे असूनही जाऊन सांगतो की असा पुढे जर कोण भविष्यात खोडसाळपणा करत असेल तर त्याचे सभासदत्व रद्द करण्याची कार्यवाही बँकेने करावी. धन्यवाद.
मी प्रताप गणेशराव साळुंके, जे आता दादासो शिंगल यांनी जो सभासदत्व रद्द करण्याचा जो ठराव मांडला त्यास मी पूर्ण अनुमोदन देतो आणि त्यांचं सभासदत्व रद्द करावं अशी मी मागणी करतो.
श्री कराड अर्बन बँक ही महाराष्ट्र राज्यामध्ये एक कराडचं वैभव आहे, हे सगळ्यांना माहीत आहे. हे सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक मंडळ, सल्लागार व सर्व सेवक वर्ग व या ठिकाणी उपस्थित असलेले सभासद बंधू, एवढी उत्तम बँक चाललेली आहे. एवढा पाऊस असून सुद्धा सभासदांचा भरघोस प्रतिसाद मिळतोय. एवढं चांगलं चाललंय. आपल्या महाराष्ट्रात नावाचे मोबाईल बँकिंगची सुविधा होती. दरवर्षी नवीन नवीन उपक्रम या बँकेत होतात. हे सगळं चांगलं चालत असताना गेल्या मी दोन चार वर्षात बघतोय, हे दोन तीन एक समाज कंटक आहेत, समाजकंटक आहेत, ते नालायक माणसं आहेत, त्यांची प्रवृत्ती चांगली नाही. चांगल्या कामाला विरोध करणारी जी प्रवृत्ती असती त्यातले हे अशोक पाटील नाव आहे त्याचं, बी काल कालच आहे, म्हणजे गैरसमज होणार, कालच आहे अशोक पाटील, काकासाहेब चव्हाण. आता या माझ्या मित्रांनी एक बँकेचे आपुलके आहे, आम्हाला पहिल्यापासून बँकेचे आपुलके एक आपलं घरचं वाटतं. ह्या अशा नालायक गोष्टींना मगाशीच मी त्यांना तिथं ठोकणारच होतो, परंतु की काय वेळ आला नाही ते गेले निघून, बोर्ड काय लावतायत जाऊ दे, ते कुठेही जाऊ दे, पण आपला पारदर्शकपणा जो गुरु साहेबांनी सर्व संचालक मंडळांनी अध्यक्षांनी उपाध्यक्षांनी ठेवलेला आहे तो सर्व जगाला माहित आहे. त्यामुळे काय हे विषय नाही, पण असल्या प्रवृत्ती बाजूला ठेवूया. आणि ह्या लोकांचं जे मगाशी माझ्या मित्रांनी सगळ्या सूचना मांडल्या त्यांचं सभासद रद्द करा, अजिबात कुठलंही ठेवू नका. सर्व, सर्व सभासदांनी याला एक मताने मंजूर द्यावे ही मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी रणजित तुकाराम पाटील, अर्बन बँकेचा सभासद आहे आणि जे दादा शिंगणे यांनी मांडलेल्या ज्या कोळसा वृत्तीच्या ते अशोक पाटील जे कॉलेज आहेत त्यांचे त्यांचे सहकारी यांचं सभासद रद्द यासाठी माझं अनुमोदन आणि बँकेच्या सर्व सभासदांना मी त्यांना आता इथून पुढे जर इथं आले तर त्यांना अवघड जाईल एवढा एक इशारा देतो. इथून अनुमोदन आहे ना सगळ्यांचं?
मी अनिकेत निवासराव पवार, एका सामान्य शेतकऱ्याचा पोरगा आणि या बँकेचा बरेच वर्षापासूनचा छोटासा सभासद आहे. आज आपल्या बँकेचं सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, रायगड, रत्नागिरी आणि मुंबई आणि नवी मुंबई या प्रमुख कार्यक्षेत्रात राज्याच्या कार्यभार चालतो. आज जे बँकेच्या विरोधात जे समाज कंटक काहीतरी चिखलफेक करण्याचा प्रयत्न करतात, त्यात प्रामुख्यानं अशोक पाटील काले, अजून एक त्यांच्याबरोबर असणारे चव्हाण, या सभासदांनी सातत्यानं सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि वेगवेगळ्या माध्यमातून बँकेवर एक वेगळा आरोप करण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं तर आपली बँक सामान्य शेतकरी, विद्यार्थी, विद्यार्थिनी, उद्योजक, व्यावसायिक, कमर्शियल व्यावसायिक या सर्वांना पात्र धरून कर्ज पुरवठा करत असते. या कर्जाची वसुली करणे हा एक बँकेचा भाग असतोय आणि या समाजकंटकांची अशी अपेक्षा आहे की त्यांचं कर्ज माफ व्हावं, तर बँक अशी कुणालाही कर्ज माफ करत नाही. आपणालाही सभासदांना सर्वांना माहिती आहे आणि संचालक मंडळांना आमची एक सामान्य सभासद म्हणून भाऊ, अध्यक्ष साहेब, गुरु साहेब सर्वांच्या वतीनं, सभासदांच्या वतीनं आमची विनंती आहे. भाऊनी मगाशीच सांगितले, अध्यक्ष साहेबांनी सुद्धा सांगितले की की अर्बनचं एक कल्चर आहे. मी तर म्हणतो अर्बन कुटुंब not is culture, urban is big family. आणि या फॅमिलीला जर जपायचं असेल तर अशा समाजकंटकांचा आपण प्रामुख्यानं आजच्या सभेचं दादा शिंगणांनी मगाशी जो ठराव मांडलेला आहे की या सभासदांचं सभासदत्व कायमस्वरूपी रद्द करण्यात यावं, असं मी सुद्धा या ठरावाला अनुमोदन देतो. धन्यवाद.